नांदगाव पेठ ते माहुली जहागीर रोडवर पेट्रोलच्या टँकरला भीषण आग लागून एक मोठी दुर्घटना थरकाप उडवणारी ठरली आहे. रस्त्यावरील खोल खड्ड्यांमुळे टँकर उलटला आणि क्षणार्धात पेट घेऊन ज्वाळांनी परिसर दणाणून सोडला आहे. सुदैवाने मागे येणारे दोन टँकर वेळेत थांबले आणि मोठा अनर्थ टळलाय.
नांदगाव पेठ ते माहुली जहागीर रोडवर मंगळवारी सकाळी पेट्रोलने भरलेल्या टँकरला भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना घडली. अमरावतीवरून मोर्शीच्या दिशेने पेट्रोलचे तीन टँकर एकामागून एक जात होते. या मार्गावर सध्या पाईपलाईनचे काम सुरू असल्याने रस्ता खोदलेला असून मोठे खड्डे निर्माण झाले आहेत. याच खड्ड्यांमुळे पहिला टँकर अचानक तोल जाऊन रस्त्याच्या कडेला पलटी झाला. पलटी होताच टँकरमधून पेट्रोल बाहेर सांडले आणि काही क्षणातच प्रचंड आग भडकली. ज्वाळांचा आणि धुरांचा मोठा लोट उडताच मागील दोन टँकरच्या चालकांनी प्रसंगावधानाने तात्काळ वाहनं मागे घेतली आणि मोठा स्फोट होण्यापासून अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल आणि पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. आग नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आले. रस्त्यावरील वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली होती. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र टँकर जळून खाक झाला असून लाखोंचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे.